Mahad येथील ट्रॉमा केअर युनिटचा कारभार आणि असुविधांविरोधात महाडकरांनी प्रांताधिकारी कार्यालयावर मूकमोर्चा काढला. पाच वर्षापूर्वी mumbai गोवा महामार्गावर झालेल्या अपघातात महाडमधील चार तरुणांचा मृत्यू झाला होता. यावेळी महाडच्या ट्रॉमा केअर युनिटमध्ये जखमींना योग्य उपचार न मिळाल्याचा आरोप स्थानिकांनी केला होता. तर दवाखान्यात डॉक्टर, आवश्यक नर्सिंग स्टाफ, ऑक्सिजनसह इतर आवश्यक साहित्य उपलब्ध नसल्याचं नागरिकांचं म्हणणं आहे. त्यामुळे शासनानं ट्रॉमा केअर युनिटमध्ये वैद्यकीय सुविधा पूर्ण कराव्यात, अन्यथा उग्र आंदोलन छेडण्याचा इशारा देण्यात आला आहे.
म्हणजे ट्रॉमा केअर ज्या पद्धतीमध्ये असलं पाहिजे त्या सगळ्या गोष्टींची पूर्तता करत असताना इथे असणारे एक्सपर्ट डॉक्टर्सची टीम, त्याचबरोबर सगळे वेल इक्विप्ड असणाऱ्या सगळ्या मशिनरीज आणि त्याचबरोबर पुरेसा स्टाफ, जो काही मंजूर आराखडा आताच्या ज्या ट्रॉमा केअर सेंटरच्या माध्यमातून मंजूर झालेला आहे त्या सगळ्या गोष्टींची पूर्तता या माध्यमातून झाली पाहिजे. ह्याच्यासाठी आज आम्ही सगळेजण इकडे उपस्थित आहोत. आणि येत्या कालावधीमध्ये फक्त एक दोन नव्हे तर जो काही बेस ह्या ट्रॉमा केअर सेंटरला धरून आहे तो बेस ही संकल्पना पूर्ण व्हावी, जेणेकरून इथे पुढील काळामध्ये अशा कुठल्याही पद्धतीचा त्रास नागरिकांना होणार नाही याची दक्षता शासनाच्या माध्यमातून घ्यावी.
Zee चोवीस तास.